नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता हे चार व्हर्ब घेतले आपण, कम, गो, सिट आणि स्लीप. आता आपण एका रांगेने सब्जेक्ट घेऊन पाहू. I, you, we आणि they. I can come, you can come, they can come आणि we can come. तसंच आता नॉटसाठी गो घेऊ. I cannot go, you cannot go, we cannot go, they cannot go. I sit, you sit, we sit आणि they sit. स्लीपचा जर पास्ट टेन्स घेतला तर I slept, you slept, they slept, he slept, she slept. Slept सगळ्याच याला चालते. आता सिम्पल प्रेझेंट टेन्सला गो घ्यायचा असला तर he goes, she goes, it goes. Can I come? Can you come? Can he go? Can she go? Can we sit? Can they sit? Can they sleep? Can I sleep? From where I come? From where you go? When did you go? When do you go? When do they sleep? When can they sleep? आता आपण काही पास्ट टेन्सबद्दल बोलत होतो. V1च्या शेवटी आधीच ई असेल तर फक्त डी लावतात. उदाहरण पहा, लाईक, यूज, लिव्ह आणि चेंज या सगळ्या शब्दांच्या शेवटचं अक्षर ई आहे, म्हणून त्याला फक्त डी लागलं. Like, liked, liked. Use, used, used. Live, lived, lived. Change, changed, changed. क्रियापदाच्या शेवटी वाय असेल तर ईडी लावायच्या वेळेस वायचे आय होते. इथे पहा, कॅरी, क्राय, मॅरी, ट्राय याच्यामध्ये शेवटचं अक्षर वाय आहे आणि याचा पास्ट टेन्स करताना CARRIED, carried असा होतो. म्हणजेच carry, carried, carried. Cry, cried, cried. इथे CRY हे स्पेलिंग CRIED असं झालं. मॅरी, मॅरीड, मॅरीड इथे पण MARRIED असं स्पेलिंग झालं. आणि ट्रायमध्ये TRY याचं spelling TRIED, try, tried, tried असं झालं.
म्हणजे वाय असेल तर वाय काढून ED, IED असं होते. आता यामध्ये पहा, क्रियापदाच्या शेवटी वाय आहे, शेवटचं अक्षर वाय आहे, पण त्याच्या अगोदर स्वर आहे. अशा वेळेस फक्त ईडीच लागते. Obey, obeyed, obeyed. Play, played, played. इथे पहिल्या याच्यात वायच्या अगोदर ई आहे आणि दुसऱ्या याच्यात वायच्या अगोदर ए आहे. क्रियापदाच्या शेवटच्या अक्षरापूर्वी एक स्वर असल्यास ईडी लावताना शेवटच्या अक्षराची पुनरावृत्ती होते, म्हणजे डबल लेटर होते. जसं बॅन, याच्यामध्ये एनच्या अगोदर ए आहे, स्वर आहे, म्हणून एन डबल झाला. Banned, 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 BANNED. तसंच बेग, इथे जीच्या अगोदर ई आहे म्हणून BEGGED, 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 begged असं झालं. ग्रिप, GRIP, ह्याच्यात पीच्या अगोदर आय आहे म्हणून पी डबल झाला. आणि श्रग, याच्यामध्ये जीच्या अगोदर यू आहे म्हणून जी डबल झाला. Shrug, shrug, shrugged. पण शेवटच्या अक्षरापूर्वी दोन स्वर असतील तर पुनरावृत्ती होत नाही. आता पहा, लुक, ह्याच्यात केच्या अगोदर डबल ओ आहे म्हणून याला फक्त ईडी लागलं. Look, look. तसंच रेन, एनच्या अगोदर ए आणि आय हे दोन स्वर आले म्हणून याला फक्त ईडी लागलं. रेन्ड, रेन्ड. दोन स्वर असले तर बदलत नाही, एक स्वर असेल तर लेटर डबल होते, नंतरचं लेटर डबल होते. ज्या क्रियापदांचे V2 आणि V3 नियमाप्रमाणे होत नाहीत, म्हणजेच अनियमित होतात, अशी काही क्रियापदे. ही काही उदाहरणं आहेत अनियमित क्रियापदांच्या रूपांची. यामध्ये यांचे अर्थही दिले आहेत, पास्ट टेन्सही दिला आहे आणि पास्ट पार्टिसिपल पण दिलेला आहे. हे स्पेलिंग अर्थासकट पाठ करून घ्यायचे.
आता पास्ट टेन्सचे हे काही सरावासाठी वाक्य. मी काम सुरू केले. तू पाईप वाकविला. त्याने खडू फोडला. तिने बिस्किटे खाल्ली. आम्ही भिंत बांधली. त्यांनी विकत घेतले. मी चोराला पकडले. यामध्ये सुरू केले, वाकविला, फोडला, खाल्ली, बांधली, घेतले, पकडले. जे क्रियापद पाठ नसतील ते त्या लिस्टमध्ये पहा आणि याची वाक्य बनवा. तू रामाला बोलाविले. तो दुकानातून आला. तिने डबे मोजले. आम्ही कागद कापले नाही. त्यांनी पाणी पिले का?
मी पेरू केव्हा खाल्ला? तुला पेन सापडला? तो विसरला नाही. तिला कप मिळाला का? आम्ही फुलं दिली. त्यांनी बातमी केव्हा ऐकली? तो शाळेत गेला. त्याला माहीत नाही. तिने पंखा बनविला. हे सगळे क्रियापदं शोधून वाक्य बनवून बघा. आम्ही पुस्तक ठेवले नाही. त्यांनी पुस्तक केव्हा वाचले? मी जोराने धावलो. त्यांनी पुस्तक केव्हा वाचले हे 4 नंबरचं वाक्य आहे. यात प्रश्नचिन्ह द्यायचा राहिला, चुकलं ते. तू काय म्हणाला? मी साखर आणली नाही. तिला साडी मिळाली का? तू बाहुली केव्हा बनविली? याच्यात वाक्याचा नंबर ओळखायचा, म्हणजे पटकन ट्रान्सलेट करता येते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.